महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही खोटं बोलणारी व्यक्ती जर कोणी असेल तर ती म्हणजे सुप्रिया सुळे. सुप्रियाताईंबद्दल इतका रोखठोक आणि परखड असणारा व्हिडिओ तुम्ही आजवर कधीच बघितला नसेल मित्रांनो. सुप्रियाताई या देखील आपल्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवूनच राजकारण करतात, नव्हे समाजामध्ये विष पेरण्याचं काम करतात आणि हिंदू धर्माचा त्या पण आपल्या पिताश्रीं इतकाच द्वेष देखील करतात. एका कार्यक्रमामध्ये आपल्या सुप्रियाताई तीन तलाक किती छान आहे आणि त्याबद्दल मुस्लिम महिलांमध्ये अजिबातच नाराजी नाहीये असं बोलत होत्या. तीन तलाकचं वर्णन करत होत्या, रंगवत होत्या आणि पर्यायानं तीन तलाकचं समर्थन देखील करत होत्या. बरं, हे सांगताना सुप्रियाताईंनी एक उदाहरण दिलं की ब्राह्मण समाजातील एक मुलगी जिने आंतरधर्मीय विवाह केला ती आता मुसलमान आहे आणि तिचं म्हणणं असं आहे की किती छान आहे हो हा धर्म. हो ना, खरंच छान आहे ना. रोज कापलेले बकरे, कोंबडे, त्यांचं रक्त, मांस स्वयंपाकघरामध्ये अस्ताव्यस्त पडलेलं असतं. दर वर्षाला एक लेकरू जाणावंच लागतं, जन्मभर बुरख्यात वावरावंच लागतं. काही बोलण्याचं, काही करण्याचं स्वातंत्र्य अजिबातच नाही. स्वतःच्याच एक नाही दोन दोन तीन तीन सवतींना उरावर घेऊन मिरवावं लागतं. नवऱ्यानं टाकून दिलं आणि परत जर संसार करायचा असेल तर हलालाच्या नावाखाली एखाद्या मौलवीच्या, जाऊ द्या कशाला बोलायचं त्यावर आपण. आणि सुप्रियाताई या सगळ्या गोष्टींचं उघडपणे समर्थन करतात आणि म्हणूनच आज आम्हाला प्रकर्षाने असं जाणवलं की सुप्रियाताईंवर एक व्हिडिओ तो बनता आहे. स्वतःचं सरकार असलं म्हणजे स्वतःच्या पक्षाचं सरकार असलं तर सुप्रियाताई लग्नातल्या करवलीप्रमाणे मिरवत असतात. मात्र सरकार जर नसेल, विरोधात जर असेल, या जर विरोधात बसलेल्या असतील तर मात्र यांना नवीन नवीन कल्पना सुचायला लागतात. मग ह्या आपला मोबाईल काढतात आणि रस्त्या रस्त्यांवरच्या खड्ड्यांसोबत सेल्फ्या घेत हिंडतात. सेल्फी विथ खड्डे अशी मोहीम राबवतात आणि सरकारला जाब विचारतात. त्यांना हे सुद्धा कळत नाही की हे खड्डे त्यांचं स्वतःचं सरकार असतानाच पडलेले आहेत. यांना स्वतः जी भगदाडं पाडलेली आहेत ती दिसत नाहीत. यांच्याच पक्षातले ज्येष्ठ नेते अतिरेक्यांसोबत, दहशतवाद्यांसोबत संबंध ठेवून कारस्थान आणि षडयंत्र रचतात, ते यांना दिसत नाही. यांना काय दिसतं? रस्त्यावर पडलेले खड्डे. दहा एकर जमिनीमध्ये एकशे दहा कोटींचं उत्पादन घेणाऱ्या सुप्रियाताई या महाराष्ट्रातल्या सर्वात श्रीमंत, उद्यमशील, विकसनशील, प्रगत अशा शेतकरी आहेत. याबद्दल जर यांना प्रश्न केला तर यांचं उत्तर असं असतं की अहो जमिनीचे भाव वाढलेत, जमिनीचे भाव एकशे दहा कोटी आहेत, त्यातल्या उत्पन्नाचे नाही. सुप्रियाताई, अकरा कोटी रुपये एकर या हिशोबाने महाराष्ट्रामध्ये कुठे मिळते हो जमीन? स्वतःवर आलं की काहीतरी बाष्कळ बोलून लोकांना भरकटवण्याचं किंवा मूर्ख समजण्याचं काम अजिबातच करू नका. सगळी पोलखोल होणार आहे. सुप्रियाताई यांच्या पक्षाचं सरकार जेव्हा नसतं तेव्हा सुप्रियाताई गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतात, मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मागतात, अनेक जणांचा राजीनामा मागतात. मात्र जेव्हा यांचं यांच्या पक्षाचं सरकार जेव्हा सत्तेत असतं आणि कोणी यांना जर राजीनामा मागितला तर यांचा प्रतिप्रश्न असतो की मी राजीनामा दिल्यानं किंवा आमच्या मंत्र्यांनी राजीनामा दिल्यानं तुमचा प्रश्न सुटणार आहे का? असे जर सगळेच जण राजीनामा देऊ लागले तर विधानसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये, संसदेमध्ये तुमचे प्रश्न कोण मांडणार आहे? अहो, हीच अक्कल जेव्हा तुम्ही विरोधात बसलेले असता तेव्हा का पाजळत नाही? तेव्हा तर इतरांचा राजीनामा मागण्यासाठीचा हुरूप वाढलेला असतो तुमचा. आता आणखी एका मुख्य मुद्द्यावर येऊया. सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालाय, एक दोन वेळा नाही, तब्बल पाच दहा वेळा मिळालाय. म्हणजे मी संसदेमध्ये लय भारी काम करते म्हणून मला संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे, पुन्हा एकदा मला निवडून द्या आणि संसदेमध्ये पाठवा. चला, आता यांना जो संसद रत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे किंवा यांना मिळाला आहे तो नेमका काय आहे हे जाणून घेऊया मित्रांनो. संसद रत्न पुरस्कार हा संसदेने दिलेला नसतो. तो काही राष्ट्रपती देत नाहीत, लोकसभेचे अध्यक्ष देत नाहीत किंवा पंतप्रधान देत नाहीत, उपराष्ट्रपती पण देत नाहीत. भारताच्या संसदेशी निगडीत कुठलीही व्यक्ती किंवा संस्था हा पुरस्कार देत नाही. संसद रत्न हा पुरस्कारच मुळात संसदेमध्ये अस्तित्वातच नाहीये. मग सुप्रिया सुळे यांना संसद रत्न पुरस्कार कसा मिळाला असेल बरं पाच दहा वेळा? तर नीट काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका. आपल्या देशामध्ये तामिळनाडूतल्या चेन्नई येथे एक संस्था आहे. या संस्थेचं नाव आहे प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ही प्राईम पॉइंट फाउंडेशन संस्था यांच्यातर्फे संसद रत्न पुरस्कार दरवर्षी देत असते. बरं, ही प्राईम पॉइंट फाउंडेशन जी आहे ही राजकीय नेत्यांची पी आर आणि इमेज सुधरवण्याचं काम करणारी संस्था आहे. आता दोन पाच लाख रुपये जर फेकले तर ह्यांच्या बापाचं काय जातंय हो संसद रत्न पुरस्कार द्यायला? पुढे जाऊन हे लोक भारतरत्न सुद्धा देतील यांच्या संस्थेच्या वतीनं, त्याला काय महत्व आहे? असे पुरस्कार तर विकत घेतले जातात, हे शेंबडं पोरग सुद्धा सांगेल. मग सुप्रियाताई, तुम्हाला जो संसद रत्न पुरस्कार या संस्थेनं दिलाय, पुन्हा एकदा ऐका, प्राईम पॉइंट फाउंडेशन या संस्थेनं सुप्रियाताईंना संसद रत्न पुरस्कार दिलेला आहे. प्राईम पॉइंट फाउंडेशन या संस्थेचा आपल्या देशाच्या संसदेशी काडी मात्रही संबंध नाहीये. ही संस्था पैसे घेऊन पुरस्कारांचं वाटप करते. सुप्रिया सुळे यांनी याच संस्थेकडून हा पुरस्कार स्वीकारलेला आहे आणि लोकांना असं दाखवत आहेत की बघा बघा, मी उत्कृष्ट संसदपटू आहे, मला इतक्या इतक्या वेळा संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे. हे सगळं धादांत खोटं आहे, हा बनाव आहे आणि हे स्वतःचा पी आर चमकवण्याचं काम आहे. यांच्या भंपकगिरीवर अजिबात विसंबून राहू नका, यांच्या भंपकगिरीवर अजिबात विश्वास ठेवू नका. अहो, तुमचे पिताश्री देखील अनेकदा संसदेचे सदस्य होते ना, मग तुमच्या पिताश्रींना म्हणजे शरदचंद्रजी पवार यांना का नसेल मिळाला संसद रत्न पुरस्कार आजवर? ते तर आधारवड आहेत ना, फक्त तुम्हालाच का मिळाला? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की बापापेक्षा सुद्धा माझी कारकीर्द खूप मोठी आणि श्रेष्ठ आहे? अहो, मनमोहन सिंग, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, सुषमा स्वराज, अरुण जेटली, प्रमोद महाजन, श्यामाप्रसाद मुखर्जी, सरदार वल्लभभाई पटेल, पी व्ही नरसिंहराव अशी कितीतरी नावं आहेत भारताच्या राजकारणामध्ये ज्यांनी संसद खऱ्या अर्थानं गाजवलेली आहे. या लोकांना कधी नाही मिळाला संसद रत्न पुरस्कार, सुप्रिया सुळेला मात्र दरवर्षी भेटतो. आता कळलं ना कसा भेटतो ते? तेव्हा मी लय भारी आहे, मी संसद रत्न आहे असं जर ताई पुन्हा एकदा बोलल्या, ताईंचे चेले चपाटे जे आहेत ना, त्या चेल्या चपाट्यांना सुद्धा हा व्हिडिओ अवश्य दाखवा. त्यांना सुद्धा या गोष्टीची जाणीव होऊ द्या की त्यांची ताई पुरस्कार विकत घेते, खरेदी करते, शॉपिंग करते पुरस्कारांची आणि स्वतः संसद रत्न म्हणून मिरवते. यांचं हे ढोंग, नाटक आणि खोटेपणा सगळ्यांना समजलाच पाहिजे मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुप्रिया सुळे संसद रत्न पुरस्कार साधारण किती रुपयांमध्ये विकत घेत असतील असा तुमचा अंदाज आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचे व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या व्हिडिओजला लाईक करा, त्यांना शेअर देखील करा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.